नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत कंत्राटी शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर शिक्षण विभाग, कंत्राटी शिक्षक पदभरती दोन हजार पंचवीस ते सव्वीस प्रत्यक्ष मुलाखत वॉक इन इंटरव्ह्यू. नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळांकरिता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने मासिक धा मानधन रुपये पंचवीस हजारप्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षकाची शालेय सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे पदभरती करण्यात येत आहे. भरावयाच्या पदाचा तपशील अर्ज क्रमांक एकमध्ये आहे, अनुक्रमांक एकमध्ये आहे. पदाचे नाव कंत्राटी शिक्षक माध्यमिक, पदसंख्या आहे अठरा. शेर आहे मराठी, हिंदी, उर्दू माध्यमाकरिता विषय व जात प्रवर्ग अनुसार तसेच शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पदसंख्या तसेच अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक यासह सर्व अटी शर्तीसह सविस्तर जाहिरात व नमुनाचा अर्ज W W dot N M C Nagpur dot ग G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्या करण्यात आलेला आहे. दुसरा कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिक, पदसंख्या आहे दोन. इच्छुक उमेदवारांनी अर्ज प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता विषयानुसार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीसला सकाळी आठ ते अकरा वाजतापर्यंत स्वीकारण्यात येईल व त्याच दिवशी सकाळी अकरा वाजतापासून उमेदवारांची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल याची नोंद घ्यावी. अधिक माहिती जाणून घेण्याकरिता मनपाचे W W dot N M C Nagpur dot O R G dot in या संकेतस्थळाला भेट देण्यात यावी. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जांचा अव भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. तसेच ऑनलाईन व टपालाद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचे व मुलाखतीचे ठिकाण नागपूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग एक, पहिला मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर चव्वेचाळीस शून्य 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 एक असं अतिरिक्त सेवा आयुक्त नागपूर महानगरपालिका नागपूर यांनी म्हटलं आहे. तर ही होती नागपूर म महानगरपालिकेतर्फे आलेली कंत्राटी शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.